स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टिकोनातून बांधणी भक्कम करा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. स्थानिक पातळीवर महाविकास आघाडी संदर्भात विचार करा आणि निर्णय घ्या. आपल्या जिंकून येणाऱ्या जागा सोडू नका, चर्चेत वेळ वाया घालवू नका असं मार्गदर्शन उद्धव Thackeray यांनी केलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुभवावरून स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे आदेश पक्षप्रमुख उद्धव Thackeray यांनी कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे यांच्याशी संवाद साधूया. विकास, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत, त्यासाठी आता Thackeray सेना कंबर कसताना बघायला मिळते, काय आदेश दिलेत?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टिकोनातून बांधणी भक्कम करा असं उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. स्थानिक पातळीवर महाविकास आघाडी संदर्भामध्ये विचार जे आहेत त्या संदर्भामध्ये सुरू झालेला आहे आणि स्थानिक पातळीवर जर आपण विचार केला, महानगरपालिकेत निवडणुकीच्या दृष्टीने येत आहेत, Thackeray गट असेल, मनसे असेल, हे सुद्धा मोर्चे बांधणी करताना दिसते. त्यामुळे पदाधिकाऱ्यांना आणि मार्गदर्शन करताना ते म्हटलं की आगामी काळामध्ये महानगरपालिका आहे, स्वराज्य स्थानिक संस्थेच्या निवडणूक आहे, या दृष्टीने तयारी लागा अशा प्रकारचा उद्धव ठाकरेंनी आदेश दिलेले आहे. कारण अनेक दिवसापासून बघितलं महानगरपालिका स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या दृष्टीने मातोश्री पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडतो. गेल्याच आठवड्यामध्ये धाराशिवमधला पक्षप्रवेश पडला. अशा प्रकारे मातोश्रीवर मोर्चेबांधणी करायला सुरुवात केलेली आहे आणि कामाला लागा अशा प्रकारचा आदेश जे आहे उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांना दिलेला आहे.
निश्चितच विकास, आपण पाहतोय सध्या आता प्रत्येक पक्ष आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येतात, त्यामुळे मोर्चे बांधणी करायला लागलेला आहे, आपल्या कार्यकर्त्यांना आदेश येत आहेत. अशातलीच ही दृश्य पाहतोय. आता Thackeray ंच्या शिवसेनेत अनेक कार्यकर्ते प्रवेश करतायत आणि अशातच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत, त्यामुळे Thackeray ंनी मार्गदर्शन केलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.